बंद भगिनी बंद आज बऱ्याच दिवसातून मी सांगलीला आहे एक काळ असा होता की सांगलीला माझं जाणं येणं नेहमी असायचं अनेक सहकारी होते काही हयात आहेत काही हयात नाहीत सांगलीच्या सांगलीचं नेतृत्व आता नव्या फिरेच्या हातात आहे निवडणूक झाली अनेक निवडणुकीना सांगलीच्या नागरिकांनी सतत आम्हाला लोकांना पाठिंबा दिला सांगलीच्या विकासामध्ये सरकार जे केलं या ठिकाणची शेती संपन्न व्हावी यासाठी एकेकाळी नदीमध्ये बांधाने बांधायचं काम सांगलीपासून सुरू झालं नंतरच्या काळामध्ये माळेराव सरकारी साखर असो अन्य संस्था दूध संघासारख्या असो या सगळ्यामध्ये सांगलीचा सा वारा हा मोठा वाचा होता स्वामीजींना नेतृत्वसुद्धा केलं माळेरावचे सेवन होती चंद्रामसारखं जबाबदारी होती अनेकांनी त्यांना साथ दिली आणि या भागाच्या एकंदर शेती व्यवसायाच्या उद्योगाला हातभार लावण्याच्यासाठी स्वामीची मदत ही नेवी राहिली आणि त्यामुळे सांगलीचा नाव हा सर्वचा असा भागा होत्या लोकसभेची निवडणूक आली याच्या आधी अनेक निवडणुकीला मी स्वतः उभा असेल मला सुरुवातीच्या काळात प्रचारासाठी यावं लागलं पण नंतरच्या काळामध्ये मी प्रचाराला सुद्धा इथे कधी आलो नाही आणि मी आलो नसलो तरी मत द्यायला तुम्ही कधी चुकला नाही नंतरच्या काळामध्ये गेल्या चार निवडणुका देशाच्या लोकसभेमध्ये तुम्ही सुप्रियाला निवडून दिलं ही निवडणुका आणि अन्य यंदाच्या चौथ्या निवडणुकीतसुद्धा तुम्ही लोकांनी त्यांना विजयी केला यावेळीची निवडणूक ही देशाचं लक्ष ही निवडणूक होती महाराष्ट्रात कुठेही गेला तर चर्चा अर्थाची वारामतीला काय होणार दिल्लीमध्ये गेलो तिथे चर्चा वारामतीची परदेशात सुद्धा चर्चा बारामतीची आणि लोकांना चिंता वाटायची पण ज्या वेळेला मतभेशी उजली त्यावेळेला वारामतीकर आपली वाहिवा जिथे त्या वाहिवाटीच्या बाहेर जात नाही यायचा तो निकाल घेतात आणि मोठ्या मताने जवळपास चाळीस पंचेचाळीस हजाराच्या फडताने सुफियाला तुम्ही लोकांनी विजयी केला मी तुम्हाला एवढीच खात्री देतो की देशाच्या लोकसभेमध्ये तुम्हा लोकांच्या मतदारसंघाचं नाव तुमचे नवे खासदार तुमचे खासदार हे त्या ठिकाणी गाजू व्यवसाय राहणार नाही અને તમે તેમાંધાન હોય બોલતા બોલતાના કઈ છે એ શિક્ષણ સંસ્થા સારી શીખે સંસ્થેચે તમને ચૌકસી કર્મ કાઢો લગેલ તો આદું પાસ છે બંધારે આપણ બંધલે पाणी साचवलं पण पाण्यामध्ये प्रदूषणाचा त्रास व्हायला लागला चांगली असेल तर खाली निरा वागत राहील पाणी स्वच्छ राहिले नाही आणि त्यामुळे साहजिकच तुम्ही सगळे अस्वस्थ आहात पर्यावरण खात्याची जबाबदारी ज्यांच्याकडे त्यांच्याशी मी बोलेन शक्य झालं तर त्याच्या तज्ज्ञांना या ठिकाणी फाठून कायमचा मार्ग कसा काढता येईल याचा विचार त्याचा आपण करू <laughs> आणि तुम्हाला लोकांची सुद्धा त्यामध्ये करून एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो साखर कारखानदारी आपण सगळ्यांनी वाढवली

या लोकांच्यासाठी आपण दुधाचा धंदा वाढवला त्यासाठी दुधाच्या सोसायट्या केल्या त्यासाठी दुधाचा तालुका संघ केला आणि दुधाची विल्हेवाट एकेकाळी आपण होण्याला जे करत होतो त्याच्यात कर बदल गरज गरजही लक्षात आल्यावर वारामतीला दुधाची फावदर तयार करायची डायनॅमिक्स नावाची एक कोणती कंपनी अमेरिकेत आणून आपण उभी केली आणि त्या दुधाचा फावदर पावडरपासून चॉकलेट असो अन्य मिठाई असो त्याचे तीन कारखाने बारामतीला उभे केले आणि त्यामुळं दुधाची विजयवाट कशी लावायची ही आता अडचण झाली नाही आणि त्या कारखान्यात सुद्धा काही हजार लोकांना आज काम मिळायला लागलं आणि विकासाच्या दृष्टीने त्याची मदत झाली त्यामुळे ऊस उस, ऊसाची साखर साखरपासून इसनाव्यापासून वीज या गोष्टी तसं दूध दुधापासून पावडर पावडरपासून चॉकलेट अशा प्रकारची कारखानदारी आपण आपल्या भागात सुरू केली आणि शेतीला मदत होईल अशा प्रकारची व्यवस्था या कारखानदारीतून आपण आपल्या भागात केली त्याचा फायदा हा काही ना काही फावण्यास सुखात होतो आहे पण त्याचे आणखीन काम करावं लागेल शिक्षणाचा दर्जा सुधारावा लागेल आणि आपली नवी फिढी ही वेगवेगळ्या क्षेत्रात सुरू कशी जाईल याची काळजी घ्यावी लागेल आणि ते काम करायचं असेल तर आपल्याला एका विचारानं खुलची फावलं टाकावी लागतील मी तुम्हाला खात्री देतो की कोणाचा किती विरोध असला तो विरोध तुम्ही लोकांनी लक्षात ठेवला नाही मी वेळ दिवसातून या वेळेला तालुक्यातल्या गावांच्यामध्ये जातोय आणि लोक गावचे सांगतात की निवडणुकीमध्ये काही लोकांचा विरोध खूप झाला झाला विसरून जायचं लक्षात ठेवायचं नाही सुविधाचं राजकारण आपण कधी करत नाही पण एक गोष्ट म्हणजे बारामती तालुक्यात जनतेने सिद्ध केली नेते गावाचे होते त्यांचं दुकान काही चाललं नाही सा सामान्य माणसं जे आहेत साधी माणसं आहेत लहान शेतकरी आहेत कष्टकरी आहेत कामगार आहेत त्यांचं दुकान जोरात चाललं आणि त्यामुळं त्याच्यामध्ये नवी फिरी तरुणांची फेरी ही होईल या तरुणांच्या फिरीच्या मार्फत गावाचा विकास कसा होईल प्रश्न कसे सुटतील याच्यावर लक्ष देणं आम्हा लोकांची जबाबदारी राहील ती काळजी केली जाईल या सगळ्या तरुण फेरीला ज्यांनी निवडणुकीत पुढाकार घेता त्यांना ताकद देणं त्यांच्या फाशीची वर आणि त्याचे सोडून घेणं या कामात आम्हा लोकांचं लक्ष राहील एवढीच खात्री या ठिकाणी देतो तुम्ही लोकांनी स्वागत केलं त्याबद्दल तुम्हाला लोकांना धन्यवाद देतो या निवडणुकीकडे मी मगाशी सांगितलं की सगळ्यांचं लक्ष होतं आज माझ्याबरोबर एक रशियावरन म्हणजे आलं आहे त्याचं नाव फितर आणि त्यानं विचारलं कशासाठी येत आहे किंवा नाही गावात तुमच्या निवडणुका झाल्या ही काय पद्धत असते ही बघायला येते रशियात सुद्धा चर्चा झाली बाजार उत्तीच्या निवडणुकीची आणि म्हणून तो स्वतः इच्छा आला आहे की रशियावरन काही हरकत नाही जी चर्चा सगळीकडे झाली तेव्हा एक इतिहास तुम्ही लोकांनी निर्माण केला त्याबद्दल तुम्हाला लोकांना धन्यवाद देतो आणि शिक्षा गावाला जायला तुम्हाला लोकांची परवानगी घेतो नमस्कार